त्याच्यावर का गोरक्षा आपला कापणा बंद पाहिजे.
म्हणजे हो, गाई.
गाई. ज्या गाई कापते त्याला बंद पाहिजे ना.
हा, आणि जे मांसाहार चालते, बकऱ्यांना कापलं जाते, कोंबड्यांना कापलं जाते, त्यांच्याकरिता काय विचार आहेत तुमचे?
बाकी सगळेच गाईच नाही म्हणत आहे, बाकी सगळे मांसाहार.
मांसाहार काय, कोंबडा आणि बकरा ठीक आहे.
कशा म्हणजे काय, म्हणजे ठीक म्हणजे कशा करता ठीक?
कसं करता ते गोरक्षा कसं आहे, गाईच्या दूध आपण लहान मुलाले पाहिजे, मान्य आहे?
हा, तोही जीव आहे आणि गाय बकरी झालं किंवा कोंबडी झालं, तोही तर जीव आहे ना.
तो बी जीव आहे. हा, पण आता ते कसं मोठ्या लिटर पासून खीर राहते ना, तेव्हा ते सगळी सेटिंग राहते ना तेव्हा तेव्हा माल जाते ना वरतोपर्यंत.
हा, आणि तर आपली डिमांड आहे ना.
हा,
जर आपली डिमांड नाही राहील तर सप्लाय होणार आहे का?
नाही,
आपली डिमांड आहे, आपली पुष्कळ डिमांड आहे पाहिजे म्हणून.
त्याच्यात आपण हेच हिंदू लोक गलत आहे ना. आपण विकतो तर ते घेतात,
हा, आपण का म्हणतो तर डिमांड करतो.
आपण विकतो तर ते घेतात ना, त्याला कुठून भेटणार आहे माल?
हा. हम्म.
मान्य आहे?
हा, जे गोट फार्म आहेत, गोट फार्म त्याच्यामध्ये ते तयार केले जाते, आहे की नाही?
गलत कोण आहे? हा.
ब्रिडिंग केलं जाते, त्यांना तयार केलं जाते त्याच्यामध्ये, आहे की नाही?
त्याच्यामुळे कॉस्मेटिक सामान बनते ना, कंगवा बनते, पावडर बनते, कोलगेट बनते, लिपस्टिक बनते ना, काय.
हा, तर ते पुष्कळ पशुचं ते कारण आहे, आहे की नाही?
हा,
पशु हिंसा करूनच त्यांच्याकडून ते बनवलं जाते.
सिरम बनवते त्याच्यामुळे, काही त्याच्यामुळे औषधं बनतात त्यासाठी.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
म्हणून ते सरकार ते बंदी नाही करत. परमिशन आहे तेव्हा ते आपल्या इकडं पण आहे, पण ते हैदराबाद झालं ना.
हा, पण सरकार बंदी नाही करत, हे बरोबर म्हणलं तुम्ही. पण जर आपण जर ते डिमांड कमी केली तेव्हा ते कामाचा सप्लाय बंद होऊ शकते. न वरतून कसं आहे की
सप्लाय विकलाच नाही तर बनवणार आहे ना, विकलाच नाही तर बनवणार ना.
हा, विक्री नाही, आपली डिमांड आहे ना, आहे की नाही?
हा, मग आपल्या इथले लोक बदमाश आहे, काही बिमार असल्या, काही असल्या, लाईफ खतम झाली ते विकून टाकते.
आपल्या मनुष्याची डिमांड आहे. हा. हा, ती गोष्ट आहे. म्हणजे आपला स्वार्थ झाला की खतम, बंद करून द्यायचं, असं आहे त्यांच्यावाला. तुमचे काय विचार आहे भाऊ त्याबद्दल?
आता हा एक एक तर एक सुरुवातपासून आलेला एक चक्र आहे, है ना?
अच्छा, नाही आता आपण म्हणजे चक्र आहे.
हॅलो.
हा.
चक्र आहे, आधीपासून आलेला एक चक्र आहे.
हा हा.
जे याच्या अगोदर आता मॉडर्न जमान्याला आलेला आहे, म्हणून सने आपण त्या स्वरूपात या एक व्यवसाय झालेला आहे, है ना?
हा. हम्म. हम्म.
याच्यावर पुष्कळ म्हणजे जे शिकलेले नाही आहे किंवा जे म्हणजे याच्यावर खूप चांगला व्यवसाय निर्भर आहे.
हम्म. पण ते वाईट प्रथा आहे ना.
ते वाईट प्रथा आहे.
हा.
आणि हे जे आधी जे होता, तर आधी अन्नाचं काही हे नव्हता, म्हणून सन्या माणूस हे याच्यावर
हा. नाही, अन्नाच्या नव्हता जर आपण बघितलं, ठीक आहे.
हा शेतीवर डिपेंड होता तेव्हा सुद्धाही.
हा, शेतीवर पण आपण सुरुवातीला जर आपण पाहिलं तरी हा जो मनुष्य आहे आपला, ठीक आहे, हा एक पाहायला गेलं तर एक तो शाकाहारी जीव आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे. कसं शाकाहारी जीव आहे की तुम्ही आता जंगलामध्ये पाहाल तर तुम्ही जर शिकार करतो म्हटलं तर साहजिकच तुम्ही शिकार करू, शिकार मिळेल का तुम्हाला?
हा. नाही नाही नाही.
नाही मिळेल. तर आपण जर जंगलामध्ये अगोदर सुरुवातीच्या काळात तेव्हा होतो तेव्हा सुद्धा आपली जी शरीराची रचना आहे ते शिकारी कमी आहे आणि जे फळं म्हणा या भाजी वनस्पती म्हणा, आहे की नाही, जे कंदमुळं म्हणा, त्याच्यावर जास्त जीवन जगत होतो माणूस, आहे की नाही?
हा, यांचं जास्त आहे. हा हा.
पण कसं आहे की समोर जाऊन जसं म्हणजे हे लोकांना ह्याची चव लागली, ठीक आहे, आणि ते त्याच्या मागं ते ते चालू होत गेलं.
हां.
ठीक आहे, असं आहे याच्यावाला कारण. तर जर माणसानं जर ह्या गोष्टी समजला की नाही बा, ह्या गोष्टी म्हणजे चुकीच्या आहेत, कारण की आता तुम्ही बघा, काही काळा अगोदर एक अस्पृश्यता नावाची आपल्या याच्यामध्ये प्रथा होती.
तसं होतं.
ठीक आहे, एक ते जनावरापेक्षाही म्हणजे बदतर प्रथा होती ते.
बत्तर बत्तर होतं.
एक मनुष्य म्हणून आज आपण बसून राहिलो एका जागी, पण मनुष्य म्हणून आपण एकमेकांना पाणी देऊ शकत नव्हतो, अशी वाईट प्रथा त्या काळात होती.
पाणी. हम्म.
बरोबर आहे. अमेरिकेमध्ये दास प्रथा होती.
हम्म.
ठीक आहे, तर ह्या प्रथा वाईट होत्या आणि त्या बंद झाल्या.
हम्म.
ठीक आहे, कालांतराने बंद झाल्या ना, जनजागृती झाली, बंद झाली.
ठीक आहे मग.
पण कसं आहे, याची जे प्रथा आहे ही वाईट आहे.
हे
ठीक आहे,
आपल्या माणसाला काही काय परवडत ना कोणाला.
बंद व्हायला पाहिजे.
माहीत आहे, आपल्यालाही माहीत आहे की ह्या पोटी वाईट आहेत म्हणून कोणाचे जीव घेणं हे वाईट गोष्ट आहे. आता बघा, हा जो प्राणी आहे हा आपला आपला आपल्या याच्यामध्ये जगून राहिला आहे, आपल्या वातावरणामध्ये खेळून राहिला आहे, कुत्रा आहे, निसर्गाशी रम्य आहे. ठीक आहे, आपण त्याला उचलून घेऊ, काटून घेऊन, मारून घेऊन, आहे की नाही, न खाऊन टाकून, हे योग्य आहे का?
नाही.
आहे की नाही? तर अशा प्रकारचे कमीत कमी जगण्याचा अधिकार त्यांना मिळायला हवा, असं आमचे म्हणणं आहे.
हां.
हा, कारण की जर आपण म्हणतो की निसर्ग चक्र आहे, तर निसर्ग चक्र जंगलामध्ये चालत असते.
हां.
ठीक आहे, जे फूड चेन आहे ते जंगलामध्ये होते. इथं माणूस स्वतःहून त्या गोष्टी करून राहिलाय.
नाही, ते तर सगळंच आहे ना तसं. तसं पाहिलं तर सुरुवातपासून आला तर आता पण आता इच्छा याच्या जे आपापल्या याच्यावर आहे सगळं.
चल ना.
हा, कसं
जसं शिक्षण भेटत आहे, जसं शिक्षण भेटत आहे, हा, जागृती नाही आहे.
नाही, जागृती, हा जागृती नाही आहे लोकांना, जागृती नाही आहे. हा, लोकांना जागृती नाही आहे. हा
अरे आपलेच लोक बदमाश.
मेन म्हणजे लहानपणापासून मुलगा ज्या संगतीत जाईल,
हा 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 मान्यता, मान्यता लोक म्हणजे कसं आहे की हा, कसं आहे, आपण ज्या गोष्टी मान्यता मिळालेल्या आहेत, कुटुंबातून मिळालेल्या आहेत, ते मान्यता झाली ना.
है ना, ज्या संगतीत जाईल, हा, ज्या त्याला जो दिसेल त्या तो वळण लागेल आणि तो ते. हा, नाही केलाय.
आपण कधी जाणून घ्यायचा प्रयत्न नाही केला त्या की भाई ते ऍक्च्युली काय आहे बा ते.
हा, जेव्हा जेव्हा माणसाला म्हणा किंवा एक दिमागामध्ये त्याला त्याची जाणीव होईल, तेव्हा तो तो त्या काय करायचं तो त्याचा डिसिजन आहे.
हा, जाणीव होईल. हा, तेव्हा हा त्याच्या डिसिजन घेईल. हे महत्वाचे आहे, त्याच्यावर उत्तर हे महत्वाचे आहे. आपण मान्यतेवर जातो, जाणून घ्यायचा प्रयत्न नाही करत.
प्रयत्न
तर जेव्हा माणूस जाणून घ्यायचा प्रयत्न करेल तेव्हा या गोष्टीपासून दूर होईल तो. असं.
म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ बनवून ती टाकता का मग सगळ्यात दिसते का?
हा, आता कसं जागृती, आता जागृती म्हणजे लोकांच्या ह्या गोष्टी पसरायला पाहिजेत ना.
आपल्या चॅनलवर, आपल्या चॅनलवर.
आता कसं आहे, लोकांच्या जेवढं लोकांना जेवढं नॉलेजच नाही आहे. जसं भाऊनं म्हटलं आता की ते पिढ्याने पिढ्या चालू आहे, ते तसंच चालू आहे.
चालेल.
कोणी जाणून घ्यायचा नाही प्रयत्न करून राहिले की ऍक्च्युअली ते काय आहे म्हणून.
हा,
असं आहे. काय म्हणता भाऊ, तुम्ही सांगा, तुमचे विचार काय आहेत
कशाबद्दल? कशाबद्दल?
प्राणी हिंसेबद्दल तुमचे विचार काय आहेत?
प्राणी.
मांसाहार शाकाहार.
हा, मांसाहार बद्दल.
अच्छा,
हा.
प्राणी हा जीवित वस्तूच आहे, एक प्राणी आहे. त्याच्यामुळे त्याची हत्या करणं हे एकदम घातक आहे आणि या सृष्टीसाठी सुद्धा घातक आहे.
त्याला जीव आहे.
सृष्टीसाठी सुद्धा घातक आहे. हा
तसा तर प्राणी हा माणसाप्रमाणे फक्त बोलत नाही, चालतो, सर्व खुणा समजतो माणसाच्या, सर्व इशारे समजतो.
हा,
अगर आपण त्याच्यावर प्रेम केला, तो आपल्याजवळ येतो, आपल्याला चाटतो,
इमानदार प्राणी आहे.
बिलकुल बिलकुल, बरोबर आहे.
आपल्याजवळ बसतो.
हा हा
असा हा सजीव जे प्राणी आहेत त्यांना कोणत्याच माणसानं हत्या करू नये ना त्या आहारी पण जाऊ नये.
बिलकुल बरोबर आहे.
तो पण एक जीव आहे.
तोही एक जीव आहे.
तो एक जीव आहे.
बरोबर म्हटलं.
त्याची जेव्हा जसं आपण एखाद्या माणसाची हत्या केली तर प्रत्येक माणूस कळकळतो, कसा का झाला, का झाला, डोळ्यात आसू. तसंच एखादी प्राण्याला किंवा पक्षाला कोण मारला, त्याचे जे आहेत प्राणी आहेत ते सुद्धा रडतात, पण आपल्याला दिसत नसतात.
हा, बिलकुल बरोबर.
त्यांना सुद्धा आसू येते. एक बंदराला, एक उदाहरण, एखाद्या बंदराला मारला कोणाला ते पुरे बंदर जमा होतात आणि पूर्ण बंदर येऊन त्या सांत्वन करतात, त्या दुःख प्रकट करतात आणि त्याला उचलून एका अर्धा घंटा उभे राहतात ना, मग ते निघून जातात, कारण की आता आपला गडी हा आपल्यातून निघून गेला असा त्यांना समज येते.
बिलकुल बिलकुल.
त्याच प्रकारे कोणत्या प्राण्याची हत्या करणे हे सरकारने जर बंदी आणलीच आहे, तसंच प्रत्येक लोकांनी याच्यावर अनुकरण करायला पाहिजे आणि कोणत्याच प्राण्याची हत्या करायला नाही पाहिजे, असंच माझ्या सर्वांकडे, सर्व लोकांपर्यंत संदेश जायला पाहिजे, असंच मी पुढं पण सांगेन.
ठीक आहे. अच्छा भाऊ, मग तुम्ही veg आहे की Non veg आहे?
मी सध्या तर veg होतो, Non veg होतो, पण Non veg आता खाणं बंद केलेलं आहे. मी फक्त अंडे खातो.
अच्छा अच्छा बरोबर, छान केलं तुम्ही.
हो.
कारण की कसं आहे ते एक म्हणजे आपण जर दर्शन पाहिलं, भारताचे जर दर्शन पाहिलं तर आपल्या भारतामध्ये बौद्ध दर्शन मिळालेलं आहे, आहे की नाही?
आलो, जेवण आलो.
हा, बौद्ध दर्शन मिळालेलं आहे आणि आपल्या ज्या हिंदूची जी प्रथा आहे त्याच्यामध्ये ह्या गोष्टी म्हणलं की प्रत्येक जीवामध्ये परमेश्वर वास केलेला आहे त्याच्यामध्ये, आहे की नाही? ते सृष्टी पूर्ण एकच आहे, कोणी तर दुसरं नाही आहे, है की नाही?
आणि सर्वात मेन महत्वाचा म्हणजे सगळ्यांसाठी आहे.
सर्वात जास्त जिवंत एक वस्तू पाहिजे असेल आपल्याला जगात.
नाही, हे
हा, हा, हा.
शाकाहार मांसाहार याचं जे एक हे आहे ना, तर मी त्याला शब्दात थोडासा बरोबर नाही बोलत आहे, पण त्याचं एकच कारण आहे, त्या माणसाची हे जीभ, याच्यावर ज्यांचा संयम असेल तो या मार्गावर जाणार नाही.
बिलकुल, बहुत छान गोष्ट बोलला तुम्ही. आपलं स्वतःला
कारण आजकाल असं आहे का आपण आपल्याला भूक नाही तरी आपण खाऊन घेतो. का बरं?
खाऊन घेतो, जीभ, जीभ, बरोबर म्हटलं.
कारण ते याची भूक नाही. पोटाची भूक मिटली तरी जिभाची हे काय ते लालसा जे आहे.
जीभाची हा, हे लालच वा.
नाही, कोणत्याही मासाला चव नसते.
बहुत छान बोलला तुम्ही, हा.
कोणत्याही मासाला चव नसते, फक्त तुमचे वांगा, मिरची, फ्रूट काय यांना चव आहे. पण मासामध्ये तुम्ही अगर त्यात अद्रक, मनमाने पेस्ट टाकाल, तुम्ही डोळे लावून
छान बोलले तुम्ही, हा, हे हा, मसाला मसाला टाका जर तुम्ही म्हणा की कच्चे कच्चे खातो, कच्चे खाऊच नाही शकत.
मी
खरं म्हटलं तर मांस जे आहे, एक मिनिट. आपले जे आपले जे दाताची जे बनावट आहे आणि म्हणजे शाकाहारी या जनावरांचे दाताची जी बनावट आहे, आपल्या दाताची बनावट बसा पहिले होती तशी, हे जे दोन दात आहे शेवटचे, ते सगळ्यात पहिले मांस कापण्यासाठी असतात, ते असतात जनावरांचे, आपले नसतात.
मग तुम्ही हात नवीन बनवलाय
आपले नसतात, आपले नसतात.
आपले नसतात, है ना? तर या प्रवृत्तीनं हे
बरोबर आहे. हा, गैरसमज आहे, गैरसमज आहे माणसांना की आपल्याला काही पुष्कळसे लोक म्हणत असतात की दोन दात आपल्याला मिळाले आहेत, पण आपल्याला सोचण्याची बुद्धी मिळाली आहे ना, काय करायचं. आपल्याला दोन हात मिळाले आहेत, आपण दोन हाताने कोणाचा जीव घेऊ शकतो, पण घेवायची नाही आपल्या हाती आहे ना, आपली बुद्धी, आपली समज आहे.
कसं आहे, जिभेला चव आहे, पण जिभेला चव तुम्ही एखादी पट्टी बांधा एखाद्या माणसाला डोळ्याला आणि त्यांना फक्त पहिले एखादी मिरची द्या चार चावाले, डोळ्या त्याला दिसणार नाही कोणतीच वस्तू, पण तो का हे मिरची होय म्हणून.
है की नाही? हा.
नंतर एखादा फ्रूट द्या, तो म्हणेल हा जाम होय. दुसरा फ्रूट द्या, सेब आहे. वांगा दिला हा फ्रूट मध्ये वांगा लागन. आणि त्याला एखादी मांस द्या, डोळे बंद पाहिजे आणि तो हे साला का दिला, थुकून देईन. म्हणजे तुम्हाला चव कळते.
बरोबर आहे. चव कळते,
मासाची चव कळते म्हणून मांस म्हणण्याचा उद्देश मांस खाऊच नका, मांसाला टाळा आणि अन्न खा.
अन्न खा. जे पौष्टिक आहे. जो प्राणी आहे, जो प्राणी आहे.
veg.
कोणताही मांस आपण कोणताही, चाहे छोटा असो मोठा असो, त्याला आपण असं सलाद सारखा कधीच नाही खाऊ शकत.
नाही खाऊ शकत, बरोबर आहे. हा.
तेच म्हणतो ना.
हा, आपलं शरीर तसं बनावट नाही आहे.
वस्तू तुम्ही खाऊ शकता. मसाला शिजवून सिन्हा, मसाला शिजवूनही खाऊ शका ना तुम्ही मसाला टाकल्याशिवाय.
हा, बरोबर म्हटलं तुम्ही. हा हा तर याच्यावरूनच आपलं समजू येते की आपण एक शाकाहारी जीव आहोत, आहे की नाही?
असं आहे.
आणि ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे, असं आहे.
नाईट आउट कुठे जायला पाहिजे? उद्या ते लावलं नाही का?
सकाळी.